कै. श्री तानाजी रघुनाथ चितळीकर यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त हभप श्री रामचंद्र महाराज जगताप यांचे सुश्रव्य कीर्तन संपन्न. लोणंद प्रतिनिधी बाळ लोणंदकर. लोणंद येथील समाजसेवक कै. श्री तानाजी रघुनाथ चितळीकर यांचे प्रथम पुण्यस्मरण निमित्त लोणंद येथील भवानी माता सभा मंडपामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. यावेळी कीर्तनकार जगताप महाराज म्हणाले की, आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा असते. आई वडिलांच्या विचारावर चालणे ही आता काळाची गरज आहे. तसेच आई वडिलांची जिवंत असताना सेवा करावी. शेवटी महाआरती करून प्रतिमेस अभिवादन करून पुष्पवृष्टी करण्यात आले. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते आनंदराव शेळके पाटील, नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील, लोणंद मार्केट कमिटीचे सभापती प्राध्यापक सुनील शेळके पाटील सर, नगरसेविका सौ दीपाली निलेश शेळके पाटील, युवा नेते संदीप शेळके पाटील, नगरसेवक सागर शेळके, तसेच आमचे सरकार डिजिटलचे संपादक पांडुरंग कुंभार, हभप बबनराव डोईफोडे, लोणंद शहरातील व पंचक्रोशीतील अनेक मान्यवर तसेच पै पवणे मित्रपरिवार बहुसंख्येने उपस्थित होते. शेवटी चितळीकर यांचे चिरंजीव जगदीश व रविकांत तानाजी चितळीकर तसेच कन्या प्रमिला रवींद्र कुंभार यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.